आम्ही तर डिक्लेअर केलं की बाबा मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, मग खान महापौर होणार, ही भीती अमित साटम कोणाला आणि कशासाठी दाखवतात? दुबार मतदार आशिष शेलारांच्या मतदारसंघात मुस्लिम किती आहेत एकदा हे पण आशिष शेलारांनी जाहीर करावं ना, की जिथे जिथे आम्हाला बोगस मतदार दिसतील तिथे तिथे त्यांना कान पटवणार, हे 100%. मी ना काँग्रेसला युतीचा कुठला प्रस्ताव दिला आहे ना काँग्रेसकडनं आम्हाला कुठला युतीचा प्रस्ताव आला आहे. काँग्रेसला विचारलंय का आम्ही?
नाही करायची.
मी जर तुम्हाला विचारलंय तर तुम्ही उत्तर द्या ना. आम्ही कुठला प्रस्ताव दिला ना तर तुमची बडबड वायफळ बडबड कशाला?
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे झोहरान ममदानी हे महापौर होतात आणि त्यानंतर मुंबई महापालिकांच्या दृष्टीने एक वेगळंच राजकारण सुरू होतं महाराष्ट्रामध्ये. भाजपचे मुंबईचे अध्यक्ष मुंबईकरांना जागते रहो असं म्हणतात, इशारा देतात, कारण आंतरराष्ट्रीय शहरांचा रंग बदलतोय असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्यांवर बोलण्यासाठी, मुंबई महापालिका निवडणुकांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष sandeep deshpande. पहिल्यांदा तर त्या ट्विटवर तुम्ही बोलला आहात, पण तरी सुद्धा अमित साटम अशा प्रकारे याआधी सुद्धा बोलले आहेत की खान जो त्यांना काय प्रॉब्लेम आहे खान या आडनावाशी, तुम्हाला तसाच प्रॉब्लेम आहे का? मनसेला काही प्रॉब्लेम होणार आहे का जेव्हा खान नावाचा जर कोणी महापौर असेल मुंबईमध्ये तर?
कोण करणार खानांना महापौर? भाजप. आम्ही तर डिक्लेअर केलं की आम्ही सत्तेत आलो तर मराठी महापौर होणार. मग कोण जर करणार नसेल तर ती भीती अमित साटम कोणाला आणि का दाखवत आहेत? आम्ही तर डिक्लेअर केलं की बाबा मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, मग खान महापौर होणार, ही भीती अमित साटम कोणाला आणि कशासाठी दाखवत? जी वोट बँक आपल्याला पोलरायझेशन करायचं आहे वोट बँकेचं, हे पोलरायझेशन करण्याचे धंदे हे भारतीय जनता पक्ष करते. मुळात जर तुम्ही न्यूयॉर्कचा विषय बघितला तर तो मला असं वाटतं तीन प्रश्न त्याच्यातून निर्माण होतात जे कालच्या मी ट्विटमध्ये म्हटलो. एक, भारतीय वंशाचा झाला म्हणून आपण आनंद व्यक्त करायचा का? जर आनंद व्यक्त करायचा झाला तर आपल्याला असा कुठला अमेरिकन वंशाचा महापौर मुंबईत झाला तर चालेल का? तर नाही चालणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो मुसलमान आहे म्हणून त्याला महापौर केलं का? तर मला असं वाटतं तिथे जर आपण सगळं बघितलं गणित, तर त्यांना ज्यांनी वोटिंग केलं आहे त्यांनी काय फक्त मुसलमान म्हणून वोटिंग नाही केलं ना, तिथे मेक्सिकन लोकांनी वोटिंग केलं आहे, तिथे आफ्रिकन वंशाच्या लोकांनी वोटिंग केलं आहे, तिथे साऊथ अमेरिकन जे लोक तिथनं मायग्रेंट झालेले आहेत त्यांनी वोटिंग केलं आहे, जे डच लोक मायग्रेट झालेले आहेत त्यांनी वोटिंग केलं आहे, जे भारतीय हिंदी वंशाचे लोक मायग्रेट झालेले आहेत त्यांनी वोटिंग केलं आहे, फिलिपाईन्स लोकांनी वोटिंग केलं आहे, मग मला असं वाटतं काही चायनीज वंशाच्या लोकांनी वोटिंग केलं आहे. मग मला असं वाटतं जे न्यूयॉर्क शहरामध्ये आज आपण बघितलं तर 50% अधिकचं वोटिंग हे परप्रांतीयांचं आहे. मग ह्या सगळ्या परप्रांतीयांनी एकत्र येऊन त्यांचा परप्रांतीय चेहरा असलेला महापौर दिला ही धोक्याची खरी घंटा आहे का? आज त्याचप्रमाणे परप्रांतीयांची संख्या मुंबईमध्ये वाढतीये, तर ते जे न्यूयॉर्कला घडलं ते मुंबईत घडू शकतं का? याच्यासाठी म्हटलं जागं राहायची तर आवश्यकता आहेच, पण ती अमित साटम त्या म्हणतात त्याप्रमाणे आहे, पण ती मराठी माणसासाठी आहे. मराठी माणसाने जागं व्हायला पाहिजे की 105 हुतात्म्यांचा बलिदान देऊन, 106 हुतात्म्यांचं बलिदान देऊन जी मुंबई आपण महाराष्ट्राला मिळवलोय त्या मुंबईंवर परप्रांतीयांचं वर्चस्व तर असणार नाही ना. मला असं वाटतं हा महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये.
वोट जिहादचा आरोप सातत्याने भाजप जो आहे तो महाविकास आघाडीवर करत असतं. राज ठाकरेंवर सुद्धा त्यांनी असं म्हटलं की राज ठाकरेंना पण मुस्लिम दुबार मतदार दिसत नाही का? म्हणजे आता महाविकास आघाडीवर तर हे आरोप होत होते, आता ते आरोप मनसेवर सुद्धा होत आहेत.
तर मुळात असं आहे, त्याने आमची यादी बघायला आले का? जो गठ्ठा राजसाहेबांनी दाखवला तो आशिष शेलार बघायला आले का? का अमित साटम बघायला आले? त्याच्यामध्ये कुठले दुबार मतदार आहेत, कुठले नाही? तर अमित साटमांच्या स्वतःच्या मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदार किती आहेत? बरं, मुद्दा आहे आमचा, आम्ही कुठली जात धर्म पंथ न बघता आम्ही म्हटलं की दुबार मतदार जे असतील ते कट करा. मग ते जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघात असले तरी ते कट झाले पाहिजेत, ते रोहित पवारांच्या मतदारसंघात असले तरी कट झाले पाहिजेत, आणि ते अमित साटमांच्या मतदारसंघात असले तरी कट झाले पाहिजेत. दुबार मतदार आशिष शेलारांच्या मतदारसंघात मुस्लिम किती आहेत एकदा हे पण आशिष शेलारांनी जाहीर करावं ना. मग मुळात मुद्दा असा आहे की दुबार मतदार आहेत की नाही आहेत, तर आहेत. हे मनसे म्हणते, हे शिवसेना म्हणते, हे काँग्रेस म्हणते, हे राष्ट्रवादी म्हणते, हे शिंदेची शिवसेना म्हणते आणि हे भारतीय जनता पक्ष सुद्धा म्हणतोय. मग आमचा मूळ मुद्दा याच्यामध्ये असा आहे की जर दुबार मतदार असतील तर ती यादी निर्दोष करा आणि निवडणुका घ्या.
पण ही तुमची मागणी असताना निवडणुका लागल्या, म्हणजे एकीकडे केंद्रीय निवडणूक आयुक्तांची भेट घेतली गेली मनसे सगळ्या शिष्टमंडळाकडून विरोधकांच्या, दुसरीकडे निवडणुका लागल्या आणि 31 जानेवारी आधी तर सगळ्याच निवडणुका होणार आहेत. मग काय विरोधकांची भूमिका आहे?
ते मुळात तेच आहे ना की जो निवडणूक आयोगावर ज्या पद्धतीने दबाव आहे, मला असं वाटतं हा दबावच काम करतोय आणि हे दिसतंय. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाची भंबेरी त्या पत्रकार परिषद मध्ये उडालेली आपण बघितली, त्याच्यावरनं सरळ सिद्ध होतंय की ते सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करतायत. निवडणूक आयोग आता कुठेही तटस्थ यंत्रणा म्हणून काम करताना आपल्याला दिसत नाहीये. जे आम्ही म्हणत होतो तेच आपल्याला दिसतंय
पण मग आता निवडणुका तर होणार आहेत, अजून सुद्धा भेटी चालू आहेत, काय विरोधकांची आता पुढची भूमिका काय असणार आहे या सगळ्यांवर?
ना. आम्ही आता ठरवलं की जिथे जिथे आम्हाला बोगस मतदार दिसतील तिथे तिथे त्यांना कान पटवणार, हे 100%. आता ज्यांनी नोंदणी केली आहे भारतीय जनता पक्षासाठी बोगस मतदानाची, त्यांनी यायचं की नाही याचा विचार करून यावं.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, निवडणुका लागलेल्या आहेत, महापालिकांच्या निवडणुका सुद्धा येणार आहेत. आता ऑफिशियली अजून अशी घोषणा झालेली नाहीये, सगळे मानतायत फक्त की युतीचं म्हणजे ठाकरे बंधूंची युती. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे काँग्रेसने हे स्पष्ट सांगितलेले आहे की इंडिया आघाडीमधील जे पक्ष असणार आहेत आम्ही त्यांच्यासोबतच युती करणार आहोत. अर्थात मनसे याच्यामध्ये येत नाही. मग मनसेची काय भूमिका असणार आहे? कारण ठाकरेंसोबत युतीचं बोललं जात आहे, मग काँग्रेस जे आहे ते म्हणते फक्त आम्ही महाविकास आघाडीसोबतच युती करू.
आम्ही ना काँग्रेसला युतीचा कुठला प्रस्ताव दिला आहे ना काँग्रेसकडनं आम्हाला कुठला युतीचा प्रस्ताव आला आहे. त्यामुळे मला असं वाटतं या वायफळ चर्चा आपण बंद केल्या पाहिजे. विषय उरला शिवसेनेबरोबरच्या युतीचा, त्याच्यावर योग्य तो निर्णय योग्य त्या वेळेला सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो जाहीर करतील.
पण जेव्हा तुम्ही बातम्या बघतच असाल, जेव्हा काँग्रेस ठामपणे असं म्हणतं की मनसेसोबत युती नाही करायची.
अहो, मुळात काँग्रेसला विचारलंय का आम्ही? मी जर तुम्हाला विचारलंय तर तुम्ही उत्तर द्या ना. आम्ही कुठला प्रस्ताव दिला ना तर तुमची बडबड, वायफळ बडबड कशाला आणि या वायफळ चर्चा कशाला? आम्ही जर विचारलंच नाही तुम्हाला युतीसाठी तर हो ना, आम्ही विचारलं तर हो आणि नाही म्हणण्याचा प्रयत्न येतो ना. आम्ही कुठलाच प्रस्ताव दिलेला नाही तर हो आणि नाही म्हणण्याचा काय विषय आला?
पुढच्या निवडणुकांमध्ये आता काय आपल्याला पाहायला मिळणार आहे? म्हणजे नेहमी हाच उत्तर हेच मिळतं की राज ठाकरेंचा निर्णय शेवटचा असेल, पण तो निर्णय कधी येईल युतीचा किंवा ओव्हरऑल निवडणुका लागल्यात?
येईल, योग्य वेळी येईल. नाही हो ना, योग्य वेळी येईल ना निर्णय, आणि त्याचा संदर्भात जो निर्णय येईल तो आपल्याला आम्ही निश्चितपणे सांगू.
पण
तो काय लपवून ठेवणार का तर नाही आहे
आता महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने जे भाजप महाविकास आघाडी असेल, मनसेवर जे आरोप करताय, वोट जिहाद असेल किंवा सगळ्यांचे, त्याला उत्तर कसं देणार आहे मनसे?
ना. काय उत्तर द्यायचं? आरोपच खोटे आणि चुकीचे आहे. याच्यामध्ये वोट जिहादचा प्रश्न कुठे आला? जेव्हा भोंग्यांचं आंदोलन आमचं झालं तेव्हा भारतीय जनता पक्ष लपून बसलेला घरात, त्यांनी आम्हाला शिकवू नये हिंदुत्व काय आणि काय नाही ते. जेव्हा रजा अकादमीचा मोर्चा निघाला तेव्हा मनसे होती रस्त्यावर उतरलेली. हे सगळे काट्या लाट्या घेऊन फिरणारे, शेपट्या घालून घरी बसलेले, त्यांनी आम्हाला शिकवू नये या गोष्टी.
तर हे होते sandeep deshpande. त्यांनी एकूणच खान महापौर असेल किंवा महापालिकांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सगळं भाष्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, Lokmat.